D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना खासदार भगरेंची तंबी, कामांच्या दर्जाकडे लक्ष देण्याच्या सूचना. दिंडोरी तालुक्यातील रस्त्यांची अवस्था दयनीय झाल्यामुळे नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी वाढत आहेत. खराब रस्त्यांबाबत सोशल मीडियाच्या माध्यमातून नागरिकांकडून संतप्त जनक प्रतिक्रिया उमटत आहेत. याची दखल खासदार भास्कर भगरे यांनी घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून त्यांची बैठक घेतली. यावेळी त्यांना रस्ता सुधारण्याकडे लक्ष देण्याबाबत तंबी दिली. तालुक्यातील प्रमुख रस्त्यांना पडलेल्या खड्ड्यांमुळे अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष देण्याबाबत सूचना केल्या. त्याचबरोबर जानोरी विमानतळ ते अक्राळे तसेच कादवा कारखाना ते बोपेगाव रस्त्यावर नुकतेच खड्ड्यांमध्ये फक्त खडी टाकून खड्डे बुजविण्याचा प्रयत्न केला आहे. त्या खड्डे बुजवण्याच्या पद्धतीवर देखील खासदार भास्कर भगरे यांनी नाराजी दर्शविली. तसेच ज्या रस्त्याची देखभाल दुरुस्ती कालावधी शिल्लक आहेत, अशा रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांकडे विशेष लक्ष देत संबंधित कंत्राटदारांकडून ती लवकरात लवकर पूर्ण करण्याबाबत सूचनाही देण्यात आल्या. खड्डे बुजवतानाही फक्त चालढकल काम चालणार नाही, तर ते सुद्धा दर्जात्मक असावे, अशा सूचनाही संबंधित विभागाला दिल्या. यावेळी तालुक्यातील रस्त्यांकडे विशेष लक्ष देऊन दर्जात्मक कामे करण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त करत अधिकाऱ्यांवर कायम वचक ठेवण्याच्या अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहेत.
भागामध्ये विशेषतः रस्त्याची कामं चालू आहेत. या कामांकडे म्हणजे कधी नव्हे एवढा पैसा तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने मिळालेला आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांचं लक्ष नसल्यामुळे कामाचा दर्जा हा अत्यंत निकृष्ट आहे. आणि मी संबंधित गावातील जे कार्यकर्ते आहेत त्यांना देखील सूचना केल्या आहे, जर चुकीचं काम होत असेल तर ते काम ताबडतोब बंद करा. आणि या निमित्ताने मी अधिकाऱ्यांची बैठक सुद्धा घेतली आणि अधिकाऱ्यांना सूचना दिली की कामाची क्वालिटीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर मागच्या काळामध्ये जे काही रस्ते झाले त्या रस्त्यांची देखभाल दुरुस्तीचा कालावधी आहे, त्या कालावधीमध्ये आपण त्या संबंधित ठेकेदाराकडून तो रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीने दुरुस्त करून घेतला पाहिजे. कारण आता अलीकडे दोन चार ठिकाणी मी रस्ते बघितले, कादवा कारखान्याकडून बोपेगाव फाटा असेल किंवा जोपुळवून मोहाडीकडे असेल किंवा जानोरी एअरपोर्ट कडून अक्राळ्याकडे असेल, त्या रस्त्यावरती खड्डे नुसती मलमपट्टी करण्यासारखे बुजवले, म्हणजे दुरुस्त केला याचा फारच त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे की या ठेकेदारांचं कुठल्या प्रकारचं बिल आपण काढू नये, कारण रस्ता हा काही परत परत होत नाही. दुरुस्तीसाठी सुद्धा नवीन रस्त्या जी तरतूद असते तीच तरतूद त्या दुरुस्तीसाठी असते आणि एकदम चांगल्या क्वालिटीची दुरुस्ती झाली पाहिजे अशा सूचना दिलेल्या आहे. आणि जर याची दखल अधिकारी किंवा जर कॉन्ट्रॅक्टर घेत नसतील तर याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील, अशा प्रकारच्या मी सूचना दिल्या आहेत.